पत्रकार सुरक्षा समितीचा. पत्रकाराला टोल मधून मुक्ती पत्रकाराला टोल मधून मुक्ती अरे, कोण म्हणतोय देत नाही?
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे.
सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांच्या वाहनाला टोलमधून सूट मिळणेबाबत पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर येथे लाक्षणिक उपोषण. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी तालुका व विविध ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या ठिकाणी चारचाकी वाहनातून प्रवास करावा लागतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग कार्यालय तसेच विविध महामंडळाचे कार्यालय असे अनेक शासकीय कार्यालये जिल्ह्याच्या ठिकाणी असतात. तसेच आमदार, खासदार, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री यांचे दौरे, नियोजन बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी चारचाकी वाहनाने यावं लागत आहे. ग्रामीण भागातील काही पत्रकारांकडे चारचाकी वाहने असल्याने त्यांना नेहमीच सोलापूरला वृत्तसंकलन करण्यासाठी टोल भरून यावं लागत आहे. शासकीय वृत्तसंकलन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकार बांधव रोजच जिल्ह्याच्या ठिकाणी येत असल्याने टोलचा आर्थिक भुर्दंड पत्रकार बांधवांना सहन करावा लागत आहे. राज्य सरकार पत्रकारांच्या प्रश्नावर नेहमीच उदासीन भूमिका घेत असून पत्रकारांच्या प्रश्नांवर निर्णय घेण्यास नेहमीच विलंब होत असल्याने अखेर पत्रकार सुरक्षा समितीने रस्त्यावर उतरण्याचा निर्धार करून सोलापूर येथे ग्रामीण भागातील पत्रकारांच्या चारचाकी वाहनांना टोलमधून सूट देण्याबाबत लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीने कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, आमच्या मागण्या मान्य करा नाही तर खुर्च्या खाली करा, पत्रकार सुरक्षा समितीचा विजय असो, मुख्यमंत्री हाय हाय, परिवहन मंत्री हाय हाय अशा घोषणांनी जिल्हा परिषद दणाणून सोडण्यात आलाय. पत्रकारांच्या चारचाकी वाहनाच्या टोलमुक्तीबाबत लवकर निर्णय घ्या अन्यथा परिवहन मंत्र्यांच्या दालनासमोर आंदोलन, प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांचा राज्य सरकारला इशारा. पत्रकारांच्या प्रश्नांबाबत राज्य सरकार नेहमीच उदासीन असून पत्रकारांच्या चालढकल करत असल्याचा आरोप करत पत्रकारांच्या टोलबाबत थेट परिवहन मंत्र्यांच्या दालनासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला. पत्रकारांच्या चारचाकी टोल मुक्तीबाबत राज्य सरकारने गांभीर्याने विचार करावा, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे. पत्रकारांच्या चारचाकी वाहनाच्या टोल प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा राज्य सरकारने गांभीर्याने विचार करावा अशी मागणी कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांनी उपोषणावेळी केली असून गांभीर्याने विचार करण्याचा सल्ला देखील राज्य सरकारला दिला आहे.
पत्रकारांचे टोलबाबत सरकारने वेळीच निर्णय घ्यायला हवा, जिल्हाध्यक्ष राम हुंडारे. गेल्या आठ वर्षापासून राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नांवर पत्रकार सुरक्षा समिती अतिशय आक्रमक व प्रभावीपणे काम करत असून पत्रकारांचे प्रश्न राज्य सरकारकडे पोटतिडकीने मांडून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. पत्रकारांच्या चारचाकी टो वाहनाच्या टोलबाबत राज्य सरकारने वेळेत निर्णय घ्यायला हवा, असं प्रतिपादन पत्रकार सुरक्षा समिती सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे यांनी केले आहे. याप्रसंगी पत्रकार सुरक्षा समितीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अंबादास गज्जम, जिल्हा संघटक सादिक शेख, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, कार्याध्यक्ष राजू वग्गू, सचिव अरुण सिडगिद्दी, कार्यकारी शहर अध्यक्ष वसीमराजा बागवान, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, दैनिक अबतकचे संपादक प्रसाद जगताप, गणेश दासरी, अभित तांबोळी, सिद्धार्थ भडकुंबे, श्रीनिवास पेद्दी, महाराष्ट्र पोलीस वार्ताचे संपादक अमोल कुलकर्णी, गणेश भालेराव, जाकीर हुसेन हुंडेकरीसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी राम मुंडारे, पत्रकार सुरक्षा समिती जिल्हाध्यक्ष. आज सध्या ग्रामीण भागातील पत्रकारांची दुरावस्था इतकी खराब झालेली आहे की त्यांना आर्थिक नियोजन त्याच्या पुढे बिघडलेलं आहे आणि अ, जिल्ह्याचे ठिकाण हे शहरामध्ये आहे. अ, वेगवेगळे मंत्र्याचे दौरे, वेगवेगळे ऑफिस, महापालिकेचे office, S P office, T P office हे सगळे कार्यक्रम अ, जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या केंद्रामध्ये, शहरामध्ये होतात. तरी ग्रामीण भागातील पत्रकारांचे जे गाडे वाहनं आहेत त्यांना येण्यासाठी टोल हे फ्री मोफत व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि बरेच अ, पत्रकार हे ब- ब- मुंबईला, पुण्याला, बऱ्याच ठिकाणी जावं लागते त्यांना, तरी त्यांना ते टोलचं जे आहे ते बुर बुरदण आहे. बाकी सर्व मंत्र्यांना, आमदार, खासदार सगळ्यांना मो- मोफत आहे. तरी आमची हे मागणी आहे की हे टोल जे आहे सर्व पत्रकारांना मोफत केलं जावं. धन्यवाद.
सुरक्षा समितीच्या गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रव्यवहार करून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा आजपर्यंत प्रश्न झालेला आहे. ग्रामीण भागातील पत्रकारांना सोलापुरात येण्यासाठी चार चाकी वाहनातून जो नाक्यावर टोल भरला जातो त्या टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीने यापूर्वी देखील सोलापूरचे जिल्हाधिकारी, त्याचबरोबर पुण्याचे विभागीय आयुक्त यांच्याकडे देखील निवेदनद्वारे पत्रव्यवहार केला होता. परंतु अद्याप राज्य सरकारने पत्रकारांच्या टोल मुक्तीबाबत कुठलाही निर्णय घेतलेला नसल्याने आज अखेर पत्रकारांना रस्त्यावर उतरून लाक्षणिक उपोषण करावं लागतंय.
वास्तविक पाहता ही पत्रकारांची शोकांतिका आहे. राज्य सरकारला पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचबरोबर परिवहन मंत्र्यांनी पत्रकार सुरक्षा समितीच्या निवेदनाची गंभीर दखल घ्यावी. सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांच्या चारचाकी वाहनाला टोलमधून सूट मिळवून द्यावी अशी या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
सर्वदे पत्रकार सुरक्षा समिती प्रदेश कार्यकारी अध्यक्ष. आज पत्रकार सुरक्षा समितीच्या लक्षणिक उपन्यास उपोषण सोलापूर जिल्ह्याच्या कार्यालयासमोर सुरू आहे. ते त्याचं कारण म्हणजे आज पत्रकार सुरक्षा पत्रकारांचे प्रश्न अवघड झालेले आहेत. पत्रकारांची आर्थिक परिस्थिती वाईट आहे. त्या पत्रकार सोलापूरला येण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे पत्रकार परिषद असेल, शासकीय कामासाठी येत असतील तर त्या अडचणीत आलेल्या पत्रकारांच्या फोर व्हीलरला, चारचाकी वाहनाला टोल टोलमधून मुक्तता मिळावी, सूट मिळावी म्हणून आज या ठिकाणी शासनाच्या विरोधात परिवहन मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांच्या विरोधात त्यांनी आज आंदोलन करत आहे. आज चौथा स्तंभ म्हणून पत्रकार सुरक्षा समितीचं आंदोलन आहे. चौथा स्तंभ पत्रकारांना चौथा स्तंभ म्हणून संबोधलं जातं. या चौथ्या स्तंभालाच चौथ्या स्तंभाचाच प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी शासनाला वेळ नाही, तर परिवहन मंत्री, मुख्यमंत्री यांनी लक्ष घालून या पत्रकार सुरक्षा या पत्रकारांच्या मागणीला पत्रकारांची मागणी मान्य करावी आणि येणारे पत्रकार जे आहेत त्यांच्या फोर व्हीलर चारचाकी वाहनाला टोलमधून सूट मिळावी एवढीच मी आज विनंती करतो.